नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे श्री सत्यनारायणच्या पूजेमध्ये बनवला जाणारा प्रसादाचा शिरा. रेसिपी प्रमाणबद्ध बनवली आहे, त्यामुळे शिरा जो आहे तो जास्त चिकट किंवा एकदमच कोरडा असा होत नाही. तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. प्रसादाचा जो शिरा आहे तो सव्वा वाटी, सव्वा कप किंवा सव्वा किलो अशा प्रमाणामध्ये बनवला जातो. तर सुरुवातीला आपण रवा मोजून घेऊयात. तर वाटीने सव्वा वाटी इतका बारीकवाला जो रवा असतो तो घेतला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सारख्याच वाटीने सव्वा वाटी तूप घातलं आहे. तूप चांगलं वितळून घेतलं की यामध्ये जो रवा आपण मोजून घेतला होता तो घालायचा आहे. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून रवा भाजून घेऊयात. कुठेही गॅसची फ्लेम वाढवली नाहीये, लो टू मीडियम हीटवर रवा भाजून घेतला आहे. तर दुसरीकडे एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण तूप आणि रवा मोजून घेतलं होतं त्याच वाटीने सव्वा वाटी इतकं दूध घेतलं आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने सव्वा वाटी पाणी या दुधामध्ये घातलं आहे, किंवा तुम्ही फक्त दुधामध्ये सुद्धा हा शिरा बनवू शकता. तर सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी असं प्रमाण आपण इथे घेतलं आहे. तर आता हे दूध गॅसवर उकळण्यासाठी ठेवूयात. तर एका बाजूला रवासुद्धा भाजत आला आहे, त्याचबरोबर रव्याला छान असं तूपही सुटलं आहे. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं रवा मध्यम आचेवर भाजून घेतला आहे. तर आता यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून ते सुद्धा यासोबतच परतून घेऊयात, किंवा तुम्ही वेगळे तुपामध्ये सुद्धा ड्रायफ्रूट्स परतून घेऊ शकता, पण तसं न करता मी रव्यासोबतच ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आहेत. तर ही स्टेप मला जास्त सोपी वाटते. तर रवा आणि ड्रायफ्रूट्स परतून होईपर्यंत दुसरीकडे एक मोठं असं पिकलेलं केळ बारीक चिरून घेतलं आहे. तर बघू शकता रवा हा छान असा फुलून आला आहे. तर सुरुवातीला आपण 2 ते 3 मिनटं रवा भाजला आणि ड्रायफ्रूट्स घालून 2 मिनटं परतून घेतलं की यामध्ये चिरलेलं केळ घालायचं आहे. केळ घातलं की रव्यासोबत केळ चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवली आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवली नाहीये. तर अशा पद्धतीने रव्यासोबत केळ जे आहे ते परतून घेतलं की अजिबात शिरा चिकट होत नाही, छान मऊसूत असा शिरा बनवून तयार होतो. तर बघू शकता केळ हे पूर्णपणे रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर दुसरीकडे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे त्यालासुद्धा उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम एकदम लो करून दूध घालायचं आहे. दूध घालताना भरपूर अशी वाफ बाहेर पडते, हाताला चटका लागू शकतो. तर त्यासाठी ही जी स्टेप आहे ती एकदम काळजीपूर्वक करायची आहे. दूध घातलं की लगेच अगदी तळापासून ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर बघू शकता रव्याने बऱ्यापैकी दूध शोषून घेतलं आहे.
तर आता या स्टेपला यामध्ये ज्या वाटीने सगळं प्रमाण आपण मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1.25 वाटी साखर यामध्ये घातली आहे. हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तर साखर घातली की साखरेमुळं याला पाणी सुटतं, तर ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर साधारणतः 1 ते 2 मिनटं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. त्याचबरोबर साखर ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता या स्टेपला अर्धा चमचा वेलची पावडर घालून फक्त मिनिटभर मिक्स करून घेतलेला आहे. आता प्रसादाचा शिरा आहे तर 4 ते 5 तुळशीची पानं घातली आहेत. तर बघू शकता शिरा जो आहे तो मऊसूत असा झालेला आहे. त्याचबरोबर साईडने मस्त असं तूप सुटलेलं आहे. तर हा जो शिरा आहे तो असाच झाकून ठेवायचा आहे. बराच वेळ असाच राहतो, अजिबात कोरडा पडत नाही. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोड्याच दिवसात श्रावण महिना सुरू होणार आहे. बऱ्याच घरांमध्ये या महिन्यात सत्यनारायणची पूजा केली जाते. तर असा हा प्रसादाचा शिरा बनवून बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.